सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय ती म्हणजे या हल्ल्याशी पाक सैन्याचं थेट कनेक्शन असल्याचंही समोर आलंय. मास्टरमाइंड हाशिम मूसाबद्दल मोठा खुलासा आता समोर आलेला आहे. मूसा पाकिस्तानी सैन्यात पॅरा कमांडो होता. अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. हा जो मूसा आहे याचं थेट कनेक्शन या हल्ल्याशी असल्याचं समोर आलेलं आहे आणि हल्ल्याचं पाकिस्तान सैन्याशी थेट कनेक्शन असल्याचं समोर येत आहे. आपले प्रतिनिधी शिवाजी शिंदे आपल्यासोबत जोडले गेले. शिवाजी, काय सांगाल, हा मूसा नेमकं कोण आहे याच्याबद्दलची सविस्तर अपडेट आणि हे कनेक्शन पुढे येण्यामागचे महत्त्वाचे मुद्दे कोणते?
नक्कीच पाकिस्तानचा बुरका हा फाटलेला आहे. भारतीय तपास यंत्रणा जी प्राथमिक माहिती समोर आलेली आहे, पहलगाम हल्ला जो झाला त्याच्यामध्ये एक I S आयचा हात आहे हे स्पष्ट झालेलं आहे. पाकिस्तानची I S I गुप्तचर संघटना आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कारण हा जो हाशिम मुसा आहे हा I S आयशी कनेक्ट होता. हा पाकिस्तानच्या सेना पॅरा कमांडो ही जी महत्वाची त्यांची पाकिस्तानी स्पेशल फोर्स ही आहे त्याचा तो कमांडो आहे. ही अशी एक फोर्स आहे ज्याच्यामध्ये सगळे जे सैनिक असतात ते प्रशिक्षित असतात, युद्ध करण्यासाठी प्रशिक्षित असतात, त्यांना गुप्त अभियान असतात त्याच्यातही माहीर असतात, सगळ्या गोष्टींमध्ये हे एकदम सैनिक उत्कृष्ट असतात. आणि याच सैन्याचा भाग हा आतंकवादी मुसा होता. याचाच अर्थ असा आहे की भारतावरचे पहलगाम हल्ल्यावरती जो हल्ला झाला, पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्याच्यावरती पाकिस्तानचा हात होता हे आता जवळपास स्पष्ट झालंय. या मुसाचं तपास सुरू आहे. भारतीय यंत्रणा मग बी एस एफ असू दे किंवा एन I A असू दे, या सगळ्या यंत्रणा कामाला लागलेल्या आहेत. परंतु पाकिस्तानचा या हल्ल्यामध्ये हात होता या मुसावरून स्पष्ट होत आहे, कारण हा मुसा पाकिस्तानी स्पेशल फोर्सचा सदस्य होता, सैनिक होता, युद्ध कौशल्य जाणत होता. आणि याच हल्ल्यामध्ये जे चार फोटो आपल्या समोर आले होते, चार आतंकवाद्यांचा जे चेहरे समोर आले होते त्याच्यामध्ये हाशिम मुसा हा अत्यंत महत्वाचं असं नाव आहे आणि हा तो चेहरा आहे ज्याने भारतातल्या पहलगाम यावर हल्ला केला आणि सत्तावीस जणांचा नाहक मृत्यू झालेला आहे, त्यांचा जीव गेलेला आहे.
हम्म हम्म नक्कीच शिवाजी, अतिशय महत्त्वाचा हा मुद्दा आपण सांगितलाय. हाशिम मुसा असं याचं नाव आहे. पुन्हा एकदा ऐका, मास्टरमाइंड हाशिम मुसा हा एक पाकिस्तानी सैन्यातला पॅरा कमांडो आहे. जो फोटो समोर आला होता, स्केच समोर आला होता, त्यातून आता हा महत्त्वाचा मुद्दा समोर आलेला आहे. म्हणून थेट या हल्ल्याचं कनेक्शन पाकिस्तानशी आहे, पाकिस्तान आर्मीशी असल्याचं, सैन्याशी असल्याचं आता कळत आहे. अतिशय मोठी बातमी तुम्ही आताची Saam TV वरती पाहताय. धन्यवाद शिवाजी, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आहे. या संदर्भात अजूनही काही अपडेट समोर आल्या तर आपल्याकडनंच त्या संदर्भातली माहिती घेत राहू.